Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
आज या ठिकाणी महासंकल्प मेळावा आणि महासंकल्प मेळावा ज्यांच्या उपस्थितीमध्ये पार पडत आहे, आजचे तुमचे आमचे सर्वांचे नेते, नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे, नवे नगर जिल्ह्याचे लोकसभेचे किंगमेकर आदरणीय बाळासाहेबजी थोरात साहेब, या कार्यक्रमासाठी ज्यांनी उपस्थिती दाखवली, नेहमी हसतमुख. आम्ही विधानसभेमध्ये साडेचार वर्षे एकत्र काम केलं, नंतर नंतर त्यांनी मला रस्त्यातच सोडून दिलं आणि एकदम आप अभ्यासू प्रश्न मांडणारे, कारण माझा जरा अभ्यास कमी असल्यामुळं मला अधिवेशनात काही मांडायचं म्हणलं की मी कानडे साहेबांना हळूच विचारायचो, कानडे साहेब जरा मला याच्यात मार्गदर्शन करा. अरे ते अधिकारी होते म्हणलं, ते त्यांच्याकडून मार्गदर्शन घ्यायचो. असे कानडे साहेब ना सगळ्यांनी इतकं साहेब एवढे या व्यासपीठावर बसलेल्यानी इतकं जीव तोडून काम केलं ना माझं, म्हणजे मी आता मगाशी ओळख करून दिली आपल्या घुल्यांची. असे प्रत्येकाने किरण पाटील असो, म्हणजे मला तर कुणीच त्रास नाही दिला. मी हे जगजाहीर सांगतो, इथं ओपनली सांगतो, काँग्रेसच्या एका पण पदाधिकारी मला त्रास नाही दिला. आणि त्रास तर सोडून द्या, पदर पैसे घालून माझं काम केलं. काय किरणराव, किरणरावने इतकी धावपळ केली आणि मला एक दिवस सकाळ सकाळ माझ्या का आले, म्हणले मी तुझ्यासारखाच आहे, पण हे माझ्यातर्फे सांगू का साहेबांना किती दिले. असे शहर अध्यक्ष आणि सर्व समोर बसलेले तुमच्यावर प्रेम करणारे सर्वच या ठिकाणी आपल्या काँग्रेस पक्षाचे नेते मंडळी. आता किरणरावांनी त्यांची व्यथा मांडली, या तला शहराचा आराखडा मांडला, ते स्वतः एक अभ्यासू म्हणून आणि एक आक्रमक युवकांचा नेता म्हणून त्यांच्याकडे या ठिकाणी पाहिलं जातं. आणि खऱ्या अर्थाने मगाशी कोणीतरी उपमा दिली, भैया भैयांसारखा इतका आक्रमक आहे किरणराव, डायरेक्ट भिडतो. आम्हाला प्रश्न पडतोय किरण लय गर्दीत नका घुसत जाऊ, पण ते कसं आहे लय हटके, तो माझ्यासारखाच आहे, नडणारा तर पक्का आहे, कोणावर अन्याय झाला तर कधीच सहन नाही होत किरणराव. म्हणजे आम्हाला पण तुमची म्हणजे इथं व्यासपीठावर म्हणून नाही, पण मला खरं किरणरावची काळजी वाटते. आम्ही पण घुसवतो, कुठं पण घुसवतो. <laughs> आणि हे स्वतः हे थोडं प्रोफेशनल येतंय ना, पण हाय पक्का माणूस आहे. त्यामुळे किरणराव एकदम न डगमगता भिडणारा एक कार्यकर्ता. आणि अतिशय साहेब तुम्ही हे जीवाभावाचे लोक प्रेम केले, म्हणजे मी सुद्धा आपण साडेचार वर्षे आम्ही तुमच्या मार्गदर्शनाखाली काम केलं, माझा एवढा काही संपर्क नव्हता, तेवढ्यापुरता तथस्थ होता, पण तुम्ही काय ही किंमत मला लोकसभेच्या निवडणुकीतच कळाली.
तोपर्यंत एक मर्यादित आपल्या जिल्ह्याचे नेते, आपण एकत्रित काम केलं, तुम्ही महसूल मंत्री, तुमच्याकडे आम्ही कामं घेऊन आलो की तुम्ही कामं करायची, पण तुमची खरी धमक काय, ताकद काय मला कळाली नाही. मला ती लोकसभेत कळाली आणि लोकसभेचा निकाल लागल्यावर कळाली, उलगाडली. म्हणजे माझ्या परस्पर काय काय यंत्रणा लावलं साहेबांनी, मला नंतर एक दिवस असंच कळत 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 गेलं, मला साहेबांचं तर काम अवघड आहे. म्हणजे बऱ्याच वेळा नेते मंडळी आहे ना एखाद्यासाठी थोडं केलं का असं दाखवितात ना, तो यासाठी मी हे केलं ते केलं, आणि दहा वेळा हॅमरिंग करतात. पण थोरात साहेबांनी माझ्या निवडणुकीच्या कालखंडामध्ये स्वतःच्या उमेदवार असताना जे ज्या ज्या गोष्टी करतो ना आपण त्या त्या गोष्टी केल्या आणि मला नंतर निवडणुकीनंतर समजल्या. म्हणजे खऱ्या अर्थाने एक जीवाला जीव देणारा नेता आणि एकदम शांत संयमी, आणि मी तर बऱ्याच वेळा सांगतो, हजार वेळा सांगतो, सुसंस्कृत नेता म्हणून ज्यांच्याकडे पाहतो ना आपण ते म्हणजे आदरणीय थोरात साहेब आहे. म्हणजे एकदम शांत संयमी, एकदम पक्के आहे. म्हणजे आपण कसं राहतो अशा म्हणजे सुसंस्कृतपणा, आणि कार्यकर्त्यांना सुद्धा कधी चुकीचं मार्गदर्शन केलं नाही, चुकीची दिशा दिलेली नाही. त्यामुळे आज थोरात साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हा महासंकल्प मेळावा होतोय. आता आता मी तर काही इतकं त्यांच्या इतका मोठा नाही, पण साहेब तुम्ही महाविकास आघाडीचे सगळेच नेते, पवार साहेब आहेत, तुम्ही उद्धव साहेब आहेत, तुम्ही या जिल्ह्याची कोणची जबाबदारी आमच्या द्या, कोणची जबाबदारी द्या आणि कोणच्या तालुक्याची द्या, मी त्या तालुक्यात झोपून राहीन, त्या शहरात झोपून राहीन. तुम्ही म्हणले ना जायचंच नाही दोन महिने घरी, तरी तयारी आहे आपली. <laughs> त्यामुळे आपलं गरीब माणसाने लय मो लहान तोंडी मोठा घास न घ्यायचा, पण शंभर टक्के कष्ट करून आहे ना आपल्याला आपल्या जिल्ह्यातून एक चित्र बदलून द्यायचे साहेब. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही सुद्धा महाराष्ट्राचं नेतृत्व करताना त्यावेळेस नगर जिल्ह्यात हा महाविकास आघाडीची सगळी ताकद तुमच्या पाठीशी राहिली, हे एक अभिमानाची गोष्ट झाली. ठीक आहे, आपण महाविकास आघाडी सगळ्या तिन्ही पक्षांची एकत्रित ही अभेद्य युती असली तरी या जिल्ह्याचं नेतृत्व म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं. तुम्ही जरी राज्याचं नेतृत्व करीत असले पण जिल्ह्याचं नेतृत्व म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं. त्यामुळे या जिल्ह्यातील म्हणजे सगळेच्या सगळेच, एक सुद्धा ठेवू नका, एक पण नका ठेवू. ऐका तुम्ही साहेब माझं, एक ठेवू नका. बाराचे बारा आहे ना सगळे आहे ना. मी त्या दिवशी पण इथं राष्ट्रवादीच्या कार्यक्रमात म्हणलं, वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात बाराचे बारा लोक आहे ना, आपण एक बस करू, बस करू, मी ड्रायव्हर राहीन आणि तुम्ही दारात बसून राहा. सगळे आपले मुंबई अधिवेशनाला मुंबई विधान भवनात घेऊन जाण्याचं काम करू, हेच या ठिकाणी सांगतो, थांबतो. रामकृष्ण हरी.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.